Dharashiv news seven, स्पष्ट, निपक्ष व निर्भीड.
महाराष्ट्राला जणू कुणाची दृष्ट लागल्यासारखी परिस्थिती झाली. या महाराष्ट्रातले बलाढ्य व्यक्तित्वाचे, कर्तृत्वाचे, नेतृत्वाचे नेते एक एक करून खरं तर तुमच्या आमच्यातनं निघून जात आहेत. आदरणीय गोपीनाथरावजी मुंडे असतील, आदरणीय विलासरावजी देशमुख असतील, आदरणीय आर आर जी पाटील असतील आणि परवा सकाळी ग्रामीण भागाची ज्यांची नाळ तोडली गेली होती, स्पष्ट वक्ते, परफड आणि अफाट जिद्दीचा नेता लोकनेते अजितदादा पवारांना नियती आपल्यातून घेऊन गेली. मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली व्यक्त करतोच, पण आपल्या सगळ्यांना विनंती करतो, एक मिनिट उभा राहून आपण सगळे त्यांना श्रद्धांजली अर्पण करूया.